नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवी मराठी सुलभ भारती पाठ क्रमांक नऊ वाचनाचे वेड या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची एक दोन वाक्यांत उत्तरे लिहा. अ प्रश्न, सोनालीने काय करावे असे आईला वाटत होते? उत्तर, सोनालीने आपल्या अभ्यासाशिवाय दररोज कमीत कमी दोन पाने अवांतर वाचावीत असे आईला वाटत होते. आ प्रश्न, सोनालीच्या घरातील सर्वांना तिच्याकडे पाहून नवल का वाटत होते? उत्तर, सोनालीला वाचनाची आवड नव्हती, पण मी पुन्हा एकदा पुस्तक वाचते असे सोनाली आईला म्हणाली, म्हणून घरातील सर्वांना तिच्याकडे पाहून नवल वाटत होते. सोनालीला प्रोत्साहन देण्यासाठी तिच्या बाबांनी काय केले? उत्तर, सोनालीला प्रोत्साहन देण्यासाठी तिच्या बाबांनी तिला वाढदिवसाला एक छानसे पुस्तक भेट दिले. प्रश्न दुसरा, खालील घटनांमागील कारणे लिहा. अ प्रश्न, आईने सोनालीच्या हातात एक गोष्टीचे पुस्तक दिले. काय कारण होतं? आईला सोनालीला अवांतर वाचनासाठी प्रवृत्त करायचे होते, पण यात आईला यश येत नव्हते. सोनालीला वाचनाची आवड निर्माण व्हावी यासाठी आईने युक्ती करायचे ठरवले, म्हणून आईने सोनालीच्या हातात एक गोष्टीचे पुस्तक दिले. हा प्रश्न, आईने सोनालीला कथेचा सारांश लिहायला सांगितला, कारण सोनालीने आईला मदत करावी म्हणून गोष्टीचे पुस्तक वाचले. तिला सगळ्याच कथा आवडल्या, पण त्यातली कोणती निवडावी ते तिला कळेना. सोनालीने ही समस्या आईला सांगितली, म्हणून आईने तिला कथेचा सारांश लिहायला सांगितला. ई प्रश्न, सोनालीला आता पुस्तके वाचत जा असे सांगण्याची गरज उरली नाही. सोनालीने कथा वाचल्या, गोष्टीचे सारांश लिहिले. आईने तिचे कौतुक केले. वर्गात गोष्ट सांगितल्याबद्दल शाळेतही बाईंनी तिचे कौतुक केले. बाबांनी तिला वाढदिवसाला पुस्तक भेट दिले. वर्गातल्या मित्रमैत्रिणींनी एक एक पुस्तक भेट स्वरूपात दिले. या सर्व कारणांमुळे सोनालीला वाचनाची आवड लागली, म्हणून सोनालीला आता पुस्तके वाचत जा असे सांगण्याची गरज उरली नाही. प्रश्न तिसरा, खालील आकृती पूर्ण करा. मुलांचे अवांतर वाचनाव्यतिरिक्त मैत्री असणारे घटक: T V, video games, mobile, computer.
प्रश्न चौथा, अभ्यासाबरोबरच तुम्हाला इतर कोणत्या गोष्टी करायला आवडतात का ते लिहा. मला मैदानात खेळायला आवडते, चांगला व्यायाम होतो. मला टीव्ही वरचे निवडक कार्यक्रम बघायला आवडतात, त्याने माहिती मिळते व मनोरंजनही होते. मला अवांतर वाचनाची आवड आहे, कारण त्यामुळे ज्ञानात भर पडते. मला मित्रमैत्रिणींशी गप्पा मारायला आवडतात, कारण त्यामुळे मन प्रसन्न राहते व अनुभवाने समृद्ध होता येते. खेळूया शब्दांशी. त्यामध्ये अ आहे, खालील वाक्प्रचारांचा अर्थांचा योग्य पर्याय निवडा व लिहा. सफल होणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय आहे? उत्तर यशस्वी होणे. नोंदी करणे वाक्प्रचाराचा अर्थ आहे लिहून ठेवणे. अप्रश्न, खालील वाक्प्रचारांचा अर्थांचा योग्य पर्याय निवडा व लिहा. ई आहे आनंद गगनात न मावणे. योग्य पर्याय आहे खूप आनंद होणे. नवल वाटणे, आश्चर्य वाटणे. प्रश्न, खालील शब्दांचा वाक्यात उपयोग करा. अ आहे आमूलाग्र. उत्तर, तंत्रज्ञानाचा प्रसार होताच शहरी राहणीमानात आमूलाग्र बदल झाला. आ आहे शाबासकी. उत्तर, निबंध स्पर्धेत वृषाली जिल्ह्यात प्रथम आली म्हणून बाईंनी तिला शाबासकी दिली. ई आहे अवांतर. सातवीमध्ये गेल्यावर अमरला अवांतर वाचनाची गोडी लागली. प्रश्न, खालील शब्दांचे समानार्थी शब्द चौकटीतून शोधून लिहा. बक्षीस या शब्दाचा समानार्थी शब्द आहे पारितोषिक. त्यानंतर यश, विजय, गोष्ट, कथा, मदत, सहाय्य, आवड, रस. ई प्रश्न, हात व हस्त हे एकाच अर्थाचे शब्द आहेत. खालील शब्द वाचा व त्यांचे अर्थ शिक्षकांच्या मदतीने समजून घ्या. यांचे अर्थ, पहिल्या शब्दाचा अर्थ आहे हाताने केलेली कला म्हणजे हस्तकला. त्यानंतर हस्ताक्षर, स्वतः लिहिलेले अक्षर. हस्तांदोलन, हातात हात मिळवणे. हातकंकण, हातातील बांगडी. हातखंडा, एखाद्या कामात तरबेज असणे. हातमोजे, हातात घातलेले मोजे. हस्तक्षेप, एखाद्या गोष्टीत मध्ये पडणे.
हा उपक्रम दिलेला आहे. तुम्हाला आवडणाऱ्या विषयांची पुस्तके वाचा. वाचलेल्या प्रत्येक पुस्तकाचा थोडक्यात सारांश आपल्या वहीत लिहा. आपण समजून घेऊया. खालील वाक्य वाचा. अजय आणि विजय शाळेत पोहोचले अन पावसाची रिपरिप सुरू झाली. मला पाऊस खूप आवडतो कारण मला पावसात भिजायला आवडते. इथे कारण, अन, व, म्हणून किंवा हे शब्द दिलेले आहे. वरील वाक्यांतील अधोरेखित शब्द उभयान्वयी अव्यय आहेत. ही आहेत उभयान्वयी अव्यय. शिवाय, की, परंतु, म्हणजे, तरी, नी, अन ही सर्व शब्द दोन शब्दांना किंवा दोन वाक्यांना जोडण्याचे काम करतात, म्हणून हे शब्द उभयान्वयी अव्यय आहेत. लक्षात ठेवा, उभय म्हणजे दोन व अन्वय या शब्दांचा अर्थ संबंध असा आहे. वाक्यातील दोन शब्द किंवा दोन वाक्ये यांचा संबंध जोडणे हे उभयान्वयी अव्ययांचे कार्य आहे. खालील संवादातील उभयान्वयी अव्यय अधोरेखित करा. आता बघा, इथे हे वाक्य दिलेली आहे, यांना अधोरेखित पहिलं वाक्य आहे, आपल्याकडे पाहुणे येणार आहेत म्हणून आपण पुरणपोळी करूया. तर इथे म्हणून हे आहे उभयान्वयी अव्यय. त्यानंतर दुसऱ्या वाक्यातील अन आणि म्हणजे हे दोन उभयान्वयी अव्यय आहेत. शिवाय, जर, तर आणि पण ही आहेत उभयान्वयी अव्यय, त्यांना अधोरेखित केलेलं आहे. मी बातमी वाचतो. वाचन प्रेरणा दिन उत्साहात साजरा याची बातमी दिलेली आहे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची. बातमी वाचून घ्यायची आहे. यापुढे दिलेल्या प्रश्नांची आपण उत्तरे बघूया. वरील बातमीच्या आधारे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, कोणाचा जन्मदिवस आपण वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करतो? उत्तर, doctor A P J Abdul Kalam यांचा जन्मदिवस आपण वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करतो. वरील बातमी कोणत्या तारखेची आहे? उत्तर, वरील बातमी सोळा ऑक्टोबर या तारखेची आहे. प्रश्न तिसरा, वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्ताने कोणकोणत्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले? उत्तर, वाचन प्रेरणा दिनाच्या निमित्ताने ग्रंथदिंडी, पटनाट्य व उत्कृष्ट वाचन स्पर्धा इत्यादी स्पर्धा व कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. प्रश्न चौथा, कोणत्या विद्यार्थ्यांस उत्कृष्ट वाचक प्रश्न चौथा, कोणत्या विद्यार्थ्यास उत्कृष्ट वाचक म्हणून बक्षीस देण्यात आले? उत्तर, इयत्ता सातवीतील शेखर काजळे. इयत्ता सातवीतील शेखर काजळे या विद्यार्थ्यास उत्कृष्ट वाचक म्हणून बक्षीस देण्यात आलेले आले.
प्रश्न पाचवा, विद्यार्थ्यांमध्ये वाचन कौशल्य वाढावे यासाठी शाळेत कोणकोणते उपक्रम आयोजित करता येतील यावर गटात चर्चा करा, त्याची यादी तयार करा. तर यादी आहे, मुलांचे गट पाडून पुस्तक समीक्षण चर्चा करता येईल. वर्गात दर आठवड्यातील एका दिवशी वाचनालयातील एक पुस्तकावर गट चर्चा करता येईल. शाळेने विविध स्पर्धांमध्ये यशस्वी होणाऱ्यांना उत्तेजनार्थ म्हणून पुस्तके भेट स्वरूपात द्यावीत. सामाजिक बांधिलकी म्हणून जवळच्या अनाथालयातील मुलांना गोष्टींचे पुस्तके वाचून दाखवता येतील. व्हिडिओ आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.